नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेमध्ये आज आपण ऐकणार आहोत मंजिरी कुलकर्णी यांनी पाठवलेला लेख. मी कॉलेजमध्ये शिकत असतानाची गोष्ट. आमच्या बंगल्याच्या भोवती छान मोठं अंगण होतं आणि माझ्या वडिलांनी हौसेनं खूप छान बाग उभी केली होती. बागेत मोठ्या झाडांबरोबरच काही भाज्याही लावल्या होत्या. एका वाफ्यामध्ये आईनं बडीशेप पेरली होती. अंकुर फुटून बडीशेप वाढीला लागली. यथावकाश झाडाला फुलं आली. कसदार काळी माती आणि माझ्या बाबांची प्रेमळ देखभाल यामुळे झाडं छान बहरलेली असायची. बडीशेपेच्या फुलाखाली फलधारणा झाली आणि प्रथमच समजलं की बडीशेपेचा प्रत्येक दाणा एकेका नाजूक काडीला स्वतंत्र लागतो. तो वेगळाच हिरवा रंग आणि कळ्यांसारखी उभी लागलेली बडीशेप मन मोहवून टाकत होती. हळूहळू बडीशेप आकार घेत होती. एक दिवस बाबांनी 4 दाणे तोडले आणि माझ्या हातावर ठेवले, खाऊन बघ. ती ओली बडीशेप प्रथम चाखली आणि मी तिच्या प्रेमातच पडले. मग अशी चटक लागली की लहर आली की बागेत जायचं आणि बडीशेप खायची. घरी कोणी आलं की त्यांनाही आम्ही ओली बडीशेप खायला द्यायचो. आम्हाला काही बडीशेपचं पीक घ्यायचं नव्हतं, त्यामुळे ओलीच संपली तरी कुणाची हरकत नव्हती. आमच्याच गल्लीमध्ये संस्कृतच्या प्राध्यापिका डॉक्टर सरोजा भाटे यांचा बंगला आहे. सरोजताईंचा मुलगा कुणाल तेव्हा दुसरी तिसरीत शिकत होता. त्यांच्या शेजारचा बंगला सरोजताईंच्या भावाचाच होता. त्यांचा मुलगा श्रोतेन कुणालपेक्षा थोडासा मोठा होता. त्याला सगळे तनू म्हणत. तनू आणि कुणाल त्यांच्या वयाला साजेलशी मस्ती सतत करत असायचे. तनू कुणालला आमच्या बागेतल्या ओल्या बडीशेपचा पत्ता लागला होता. एकदा त्या बडीशेपची चव समजल्यावर ही कोवळी बालकं जिभेवर ताबा कसा काय ठेवू शकणार? ती दोघं येऊन बडीशेप तोडत आणि पळून जात. खरं तर आम्हाला हे माहिती होतं, पण आई म्हणायची, अगं त्यांच्या छोट्याशा मुठीत कितीशी बडीशेप मावणार, खाऊ दे त्यांना. एक दिवस सरोजताईंनी मुलांना काहीतरी खाताना पाहिलं. ती आमच्या बागेतली ओली बडीशेप आहे हे समजल्यावर त्यांनी विचारलं, तुमच्याकडे ही कशी आली? आम्हाला न विचारता त्या दोघांनी बडीशेप तोडली आहे हे समजल्यावर सरोजताई त्या दोघांना हाताला धरून आमच्याकडे घेऊन आल्या.
त्यावेळी मी घरात एकटीच होते. गेटचा आवाज आल्यावर त्यांना बघून मी बाहेर आले. तनू आणि कुणालचे रडवेले खाली मान घातलेले चेहरे बघून मी विचारलं, काय झालं? माझ्या प्रश्नाला उत्तर न देता त्या म्हणाल्या, आईला बोलाव. मी घरात एकटीच आहे हे समजल्यावर त्यांनी दोन्ही मुलांना मला नमस्कार करून माझी माफी मागायला सांगितलं. मला काही समजेच ना. मी विचारलं, सरोजताई अहो काय झालं, कसली माफी? त्या रागात होत्या. त्या म्हणाल्या, अगं या दोघांनी तुमच्याकडे चोरी केली आहे. मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी म्हटलं, चोरी कसली? त्या दोघांच्या मुठीत तुमच्या झाडाची ओली बडीशेप होती. त्या म्हणल्या आणि मला हसायलाच यायला लागलं. मी म्हटलं, अहो सरोजताई असू दे की. त्यावर त्याच मला रागावल्या, तू गप्प बस. आणि पुन्हा मुलांकडे वळल्या, चला ताईला नमस्कार करा आणि तिची माफी मागा. मला खूप अवघडल्यासारखं झालं होतं. कुणीतरी प्रथमच मला नमस्कार वगैरे करत होतं. आज साठी उलटल्यावर सुद्धा कुणी नमस्कार करायला लागलं तर मला अगदी कसं तरी वाटतं. तेव्हा तर मी अगदीच लहान होते. पण त्याच क्षणी मला श्यामच्या आईची आठवण झाली आणि मी गप्प राहिले. नमस्कार करून घेतला आणि त्या दोघांना जवळ घेऊन म्हटलं, ठीक आहे, पुन्हा नका हा करू असं. गोष्ट तशी छोटीच होती, पण माझ्या मनावर कायमची कोरली गेली. आई बाबांनी शिकवलेला दुसऱ्याच्या गोष्टींना न विचारता हात लावायचा नाही हा धडा माझाही या प्रसंगामुळे अगदी पक्का झाला होता. कालच मी आणि माझी बहीण सरोजताईंना भेटायला गेलो होतो. कुणाल तेव्हा घरात नव्हता. लग्नाच्या आधी 38 वर्षापूर्वी कुणालला मी बघितलं होतं. मला लहानगा कुणालच आठवत होता. गप्पा मारत असताना मला बडीशेपच्या चोरीची घटनाही आठवली. मी सरोजताईंना म्हटलं, मला अजून बडीशेप चोरणाराच कुणाल आठवतोय. त्यांच्या तो प्रसंग फारसा काही लक्षात नव्हता, पण ते सगळं आठवून आम्ही खूप हसलो. जुन्या आठवणी काढत मस्त गप्पा मारल्या. तेवढ्यात कुणालही आला. थोडेसे केस पांढरे झालेला, दाढी वाढवलेला कुणाल बघून हा तोच आहे यावर माझा विश्वासच बसत नव्हता. त्याच्याशी गप्पा मारून आणि 80 वर्षाच्या तरुण उत्साही सरोजताईंचा चविष्ट पाहुणचार स्वीकारून आम्ही बाहेर पडलो. मात्र माहेरच्या हृदय आठवणींनी मनात गर्दी केली. पुढचे काही दिवस या आठवणी मनाला नक्कीच प्रसन्न ठेवतील यात शंकाच नाही. मंजिरी कुलकर्णी यांनी पाठवलेली ही आठवण तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा. आणि तुम्हालाही काही लिहून पाठवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या पत्त्यावरती मेलनी नक्की पाठवा. आपण त्याचं वाचन करूयात. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा. लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.